लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चुंचाळे पोलिसांनी पंच्याण्णव हजार रुपये किमतीचे नायलॉन मांजाचे एकशे सात गट्टूंसह एक मोटार असा एकूण तीन लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. एका संशयित इसमाला पोलिसांनी या कारवाईत ताब्यात घेतलंय. एमआयडीसी पोलीस चौकीचे गुन्हे शोध पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एका पांढऱ्या रंगाच्या मोटारीतून नायलॉन मांजाची विक्रीच्या उद्देशानं वाहतूक केली जाणार होती असं समजलेलं होतं. प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुगले यांच्या पथकानं त्या वर्णनाच्या वाहनाचा शोध घेण्यास सुरुवात केली. गस्ती दरम्यान त्यांना त्याच वर्णनाची मोटार एम एच झिरो एक बी जी सत्तावीस चोपन्न आढळून आली. पथकानं मोटार अडवून रोखली. मोटार चालक संशयित सचिन मधुकर शिंदे आणि सोबत एक अल्पवयीन मुलगा कारमध्ये बसलेले होते. शिंदे यांची अधिक चौकशी केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिले. मात्र पोलिसांनी वाहनाची तपासणी केली असता कारमध्ये नायलॉन मांजाचे एकशे सात गट्टूंचा साठा आढळला. पोलिसांनी हा साठा आणि गुन्ह्यात वापरलेली कार जप्त केलेली आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.